अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना स्वामी समर्थ. माझी आई या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज गुरुचरित्र पारायणाचा गुरुचरित्र पारायण सप्ताहाचा आज दुसरा दिवस आहे, दहा डिसेंबर. तर बऱ्याच ताई आणि दादांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर घरातील काही अडचणी म्हणा किंवा लहान मुलं आहेत, जॉब आहे, त्याचबरोबर मासिक धर्म आहे, त्याच्यामुळे कोणतीच दत्तगुरूंची स्वामी महाराजांची कोणतीच सेवा करायला शक्य नाही. तर त्यामुळे बऱ्याच जणांचं मन नाराज आहे. तर अजिबात नाराज होऊ नका, कारण आपल्या घरगुती अडचणी म्हणा किंवा मासिक धर्म जर आडवा येत असेल तर त्यासाठी दुसऱ्याही सेवा भरपूर आहेत. त्या सेवा जर तुम्ही केल्या तर गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा कोणत्या सेवा आहेत तर त्या आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर जे कोणी पारायणासाठी बसलेले आहेत तर त्यांचा आज दुसरा दिवस आहे. तर आपण पहिल्या दिवशीपासून किंवा तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ बघचाल त्या दिवशीपासून म्हणजे पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला ज्या सेवा होतील त्या सेवा तुम्ही नक्की करा. आता बघा, स्वामीचरित्र स्वामीचरित्र पारायणमधील एक ते तीन अध्याय तुम्ही पंधरा डिसेंबरपर्यंत वाचून घ्या, जेणेकरून तुमचं एक पारायण पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला जमलंच तर तुम्ही दिवसातून सुद्धा एक किंवा दोन स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करू शकतात. बघा, आता जे जुने सेवेकरी आहेत तर त्यांना एका तासात एक पूर्ण एक ते एकवीस अध्याय होतात. तर असे करून तुम्ही दिवसातून दोन दिव म्हणजे दोनसुद्धा पारायण करू शकतात. आणि जे नवीन सेवेकरी आहेत तर त्यांना दीड तास लागतो पूर्ण एक ते एकवीस अध्याय होण्यासाठी. तर त्यांनी टप्प्याटप्प्याने पण पारायण केलं तर जमतं. जर तुम्ही स्वामीचरित्र पारायण जर सात दिवस केलं तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं पण फळ मिळतं. त्याचबरोबर तारक मंत्राचं अनुष्ठान देखील तुम्ही करू शकतात. या सात दिवसात तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. बघा, जर तुम्हाला मासिक धर्म जर आडवा येत असेल तर तुम्ही संकल्प करून कोणतीच सेवा करू नका. जर संकल्प करून सेवा केली तर त्याच्यात खंड पडू नये, कारण आपण ही अर्धवट सेवा आपल्याकडून राहू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी या सात दिवसातील म्हणजे दत्त जयंतीपर्यंत आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहेत तर त्या आपण दत्त महाराजांसाठी करायच्या. आता प्रत्येक वेळेस आपण सेवा करताना त्यात आपला आपलाच म्हणजे आपला एक स्वार्थ असतो की आपण ती सेवा आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या सर्व काही अडचणी आहेत त्यासाठी करतो. तर ही सेवा फक्त आपण दत्त महाराजांसाठी केली तर खूप चांगली, कारण तुमच्या मनातील ज्या काही अडचणी आहेत ते दत्त महाराज, स्वामी महाराज ओळखून त्या तुमच्या अडचणी दूर बी करतील. तर आता बघा, तारक मंत्राचं अनुष्ठान झालं. त्याचबरोबर तुम्ही दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या माळ जपमाळ करू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचीसुद्धा तुम्ही अकरा माळी दररोज माळ घेऊ शकतात. त्याचबरोबर उदबत्तीची सेवा आहे. बघा, दोन उदबत्त्या लावायच्या स्वामी महाराजांसमोर किंवा जिथे तुमचं देवघर आहे तिथे दोन उदबत्त्या लावायच्या आणि त्या उदबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या पण मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे एवढ्या ज्या सेवा मी सांगत आहे त्यातील जी काही कोण त्या सेवा तुम्ही करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपल्या जीवनात खूप साऱ्या अडचणी येतात, तर त्या अडचणीला, संकटाला परिहार करणारा चौदावा अध्याय गुरुचरित्र. बघा, हा संकट परिहार होऊन सकल मनोरथ पूर्ण करणारा हा चौदावा अध्याय. त्याचबरोबर दारिद्र्य परिहार होऊन दारिद्र्य ऐश्वर देणारा, सुख समृद्धी देणारा अठरावा अध्याय. बघा, चौदावा आणि अठरावा अध्याय याचंही तुम्ही दररोज या दिवसात दत्तजयंतीपर्यंत जर तुम्ही या पोथीचं जर पठण केलं, वाचन केलं तर त्याचंही गुरुचरित्र पारायण केल्याचं आपल्याला फळ मिळणार आहे. तर जरासुद्धा नाराज व्हायचं नाही. स्वामी महाराजांनी, दत्त महाराजांनी खूप साऱ्या सेवा आपल्या स्वामी सेवेकऱ्यासाठी ठेवले, म्हणजे सेवा केली, तयार केलेल्या आहेत, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाला बसायला आपल्याला जमत नसेल तर ह्या सगळ्या ज्या काही सेवा आहेत तर त्या सेवा आपण करू शकतो. त्याचबरोबर त्याचबरोबर श्री गुरु सप्तशती चरित्रसार याचंही तुम्ही पारायण केलं तर खूप चांगलं असणार. तर त्यासाठी तुम्हाला नियम पण पाळावे लागतील. बघा, लसूण कांदा पण तुम्ही जर व्यर्थ नाही खाल्ला तर खूप चांगलं. त्याचबरोबर तुम्ही ब्रह्मचर्याचं पण पालन या सात दिवसात केलंच पाहिजे, तर ते आपल्यासाठीच खूप चांगलं असणार आहे. बघा, तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार या पोथीचं तुम्ही पठण करणार असाल तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचंच फळ नक्की तुम्हाला मिळणार. असं नाही की या पोथीचं पठण केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायची गरज नाही. आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही तर त्यासाठी हा उपाय एक आहे असं मी सांगत आहे.
तर त्याचबरोबर सर्वात सोपी आणि साधी सेवा म्हणजे त्याला कोणतं सुतक सुतकची अट नाही, विटाळाची नाही किंवा मासिक धर्माची नाही. आपण चालता बोलता, काम करताना, उठता बसताना ती सेवा करू शकतो. तीच म्हणजे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा हे सुद्धा आपण उठता बसता, चालता बोलता, काम करता करता याचं नामस्मरण करू शकतात. तर अशा खूप छान अशा सेवा. तर याच सेवा छोट्याशा मी सांगितलेल्या तुम्ही नक्की करा. तुम्हाला यातील जी सेवा जमेल ती तुम्ही सेवा करू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ जो मी अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.